हाय, नमस्ते, राम राम, शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला, सकाळ सकाळ व्हिडिओ चालू केलेला आहे. साडे दहा वाजल्यात बरं का, बरोबर साडे दहा वाजल्यात आणि आता व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. तर आज आहे संडे स्पेशल. तर संडे स्पेशलमध्ये काय सांगते, हां सांगते. तर हे बघा, आपण मस्तपैकी श्री गणेशा केलेले आहे केलेला आहे. भात शिजायला टाकून, भात टाकलाय शिजायला आणि आपल्याला बनवायचं आहे आज चिकन. अर्धा किलो चिकन आणलेलं आहे बरं का. तर आता त्याच्यामध्ये मी आहे ना दही टाकणार आहे आणि हळदी आणि मीठ. तर हे असं सगळं घेऊन बसलेली आहे बघा मी. हां, आणि टमाटर, हिरवी मिरची, धनिया हे सगळं धुवून आणलं आहे मस्त खळाखळा. आता हे आपल्याला आहे ना मिक्सरमध्ये मस्त पेस्ट करायचं आहे. कांदा, टमाटर, लसण, हिरवी मिरची, अद्रक आणि धनिया. तर आता हे सगळं तुम्हाला दिसेल. आता मी जरा आहे ना रोहन थांबा, मी जाते. काय नाही, राहू दे, चमचा आणते ना. कुकर काढून ठेवला होता बरं का मी. हे बघा, ह्याच्यामध्ये भाजी बनवायची आपल्याला कुकरमध्ये. तर पहिलं मी आहे ना भात टाकलाय शिजायला आणि आता मी आहे ना ह्याच्यामध्ये दही टाकणार आहे. हे बघा, दही आपलं घरचं आहे बरं का. हां, मी सगळं माझं लय असतं बरं का, घरीच तयार करायचं सगळं. हां, बाजारातून काय आणायचं नाही. हे बघा, मला ते बाजारचं नाही आवडत. तर हे बघा, असं दही टाकलेलं आहे आणि आता मी हळदी टाकते आणि आता मी मीठ टाकते. बस एवढंच टाकणार आहे आणि हे मिक्स करून ठेवणार आहे दहा मिनटं. चला, हे बघा, आता हे मस्त दही, हळदी आणि मीठ लावून असं दहा मिनटं असं झाकून ठेवणार आहे. तर तवर आता आपण काय करायचं माहिती आहे का, ह्याचा पेस्ट करून घेते मी. कांदा बघा, अजून एकदा कांदा, टमाटर, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि फक्त धनिया आहे बरं का. चला, आपण कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मोहरीचं तेल टाकून घेते. हा, असं मस्त मोहरीचं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि हिथं आपला हा बघा मस्त राईस झालेला आहे बासमती. हे बघा, है ना. तर चला आपलं तेल मस्तपैकी झालेलं आहे. हा, आणि आता हे मसाला आहे ना, हे बघा, हे मसाला मी टाकून घेते. हिरवी मिरची, लसण, अद्रक, धनिया, टमाटर आणि कांदा. चला तर हे बघा असा मसाला टाकून घेतलेला आहे. गिरवी तयार करू आता आपण पहिले तर छान गिरवी तयार करून आणि मग आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे. तर आता मी ह्याच्यात आहे ना हळदी, लाल तिखट टाकून घेते. हिरवी मिरची टाकली त्याच्यामुळं लाल तिखट कमीच टाकणार आहे. आणि आता मी मीठ टाकते. कुठे बघा मीठ, मला मीठ टाकते मी. तर तिथं चिकनमध्ये पण मीठ टाकलेलं आहे आणि हा इथं पण असं थोडंसं मीठ टाकलं आहे मी. चांगलं आता हे फ्राय होऊन देणार. बघू आता हे नंतर जरा वेळाने. तर चला हे बघा असा मस्त मसाला तयार व्हायला लागलेला आहे. तर चला हे बघा असा मस्तपैकी मसाला फ्राय झालेला आहे बघा. आता जे हे चिकन आहे ना, हे बघा आता हे चिकन असंच असं ह्याच्यात टाकणार आहे मी. आणि मग ह्याला अजून फ्राय करायचं मस्तपैकी. तेल कमी टाकलेलं आहे, हा तेल अजिबात नाही आहे, कारण पहिलेच ह्याला तर असतं ना, ह्याला जास्त असतं त्याच्यामुळं. तर हे बघा असं टाकून घेतलेलं आहे मी चिकन. तर आता ह्याला मस्त फ्राय होऊन द्यायचा, छानपैकी असं फ्राय होऊन देणार आहे बघा. आता हे बघा हा मसाला आहे, हे कोणचा मसाला आहे ऐक तुम्ही वाचा नाव. तर आता हे टाकून घेणार आहे मी. हे मसाला फक्त टाकायचा, गरम मसाला आहे वाटतं ह्यो मटणाचाच. तर हे टाकून घेतलं आहे मी. बाकी गरम मसाले मी काहीच नाही टाकलेले, कारण जे आपलं घरचा मसाला आहे ना लाल तिखट ते त्याच्यामध्ये सगळं असतं, त्याच्यामुळं मी गरम मसाला टाकला नाही. तर चला हो का मस्तपैकी तवर मी पीठ मळून घेते. हां आपलं चिकन लागलेलं आहे मस्त दममध्ये व्हायला. हे बघा. तर चला हे बघा असा मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे बरं का आता मी रोट्याचं.
तर आता ह्या माशा फिशा नाही बसावत म्हणून बरं का, ह्या का असं झाकून ठेवलेलं आहे. हां, आणि आपलं राईस तर झालेलंच आहे. हे बघा, राईस तर झाला आहे, पीठ पण मळलं. इथं चिकनसाठी पाणी पण ठेवलेलं आहे बघा, कारण गरम पाणी टाकायचं ना उकळून. आणि इथं चिकन लागलेलं आहे व्हायला बघा. चांगलं फ्राय होऊन द्यायचं. हां, अजिबात तसं काढायचंच नाही, नाहीतर मग ते वास येतो, मला नाही आवडत ते. चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि मगच उकळतं पाणी टाकायचं हे. हम्म. तर चला व्हायला लागलंय अजून हा. तर चला हे बघा अशा मस्त टोपलंभर रोट्या बनवल्यात. रोट्या काय दाखवल्या नाहीत बरं का आज, हम्म. पण हे बघा अशा बनवल्या रोट्या. हां, आणि आपली भाजी व्हायलाच लागलेली, अजून काय पाणी टाकलेलं नाही आहे. हे बघा, हे बघा असं फ्राय मस्त झालंय का नाही. हे बघा ते लेग पीस तर चांगला शिजून निघला. हे बघा, हे बघा दिसत असेल ना बघा. हे बघा कसा शिजलाय बघितलं ना. थांबा, अगदी वेगळाच झालाय. तर आता असा मस्त फ्राय झालाय. जवळ मी ह्या टोपलंभर रोट्या बनवल्या ना तवर ह्या का एका साईडला असा होतच होता. तर आता मी आहे ना ह्याच्यात पाणी तर टाकणार आहे बरं का हे. हम्म. तर जरा आता फ्राय करून घेते अजून मस्त. तुम्हाला दाखवू कसा शिजलंय. हे बघा आता हे आहे ना चिकन आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी आहे ना असं हे बघा, हे बघा असं, हे बघा असं शिजलंय बघा. हे का बघा दिसलं, असं मस्तपैकी शिजलंय का नाही, छान अगदी छान शिजलंय म्हणजे. हे बघा आता, हे बघा, हे बघा बघा, हे बघा शिजलंय ना. हां, तर आता मस्त मुलायम शिजलेलं आहे छान. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना पाणी टाकणार आहे. तर हे बघा असं पाणी मस्त उकळलंय. तर छान उकळतं पाणीच असं टाकून घ्यायचं. थांबा आता मी बंद करते गॅस. हे जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच, कारण उद्या सोमवार आहे, तर जास्त काही मी बनवणार नाही आहे हे. आजच्या आज खाऊन आणि आजच्या आज सगळे भांडं कुंडं घासावं लागतं, कारण आमच्याकडे सोमवारचं जरा जास्तच पाळत्यात त्याच्यामुळं. तर हे बघा असं असं चिकन आता व्हायला लागलेलं आहे.
बस. तर चला आता थोडेसे कोथिंबीर टाकून घेते. हाय म्हणून टाकते नाहीतर तुम्हाला माहिती आहे आपल्याकडं कवा असते कोथिंबीर फेतमीर काय नसतं. तर चला आता मस्त एक होऊन देते त्याला थोडंसं, कारण ह्याचा आपण रस्सा भाजी बनवली आहे ना, तर मग चांगलं कडून घ्यायला पाहिजे. तर चला मस्तपैकी आज दुपारचं जेवण, दुपारचं आहे बरं का आज. हां, तर आता वाजले असतील बारा साडेबारा. तर ह्या का असं मस्तपैकी राईस बनवला आहे, रोट्या बनवल्यात आणि आपली चिकनची भाजी पण बनवली. पण आता ह्याच्यातून लई गरम आहे, गरम म्हणजे अजून उकळतच आहे ह्या बघा. तर अशी भाजी बनलेली आहे चिकनची बघा. हा का दिसते का? अजून लई गरम आहे हा का. आणि मस्त राईस भरवला बनवला आहे पातेलभर आणि रोट्या. तर चला आता मी पोरांना वाढते. तर तुम्ही म्हणसाल की हे चमचा मारून नाही दाखवलं, तर हे बघा चमचा मारून पण दाखवते मी. हे बघा असं असं झालेलं आहे मस्त आपलं चिकन करी. चिकन करीच म्हणू शकतोय. चला हे बघा असं ह्याला चिकन करी पण का म्हणू शकतोय माहिती आहे का? हे बघा ह्याच्यात हे बघा असा रस्सा झालेला आहे बघा. हे बघा हे बघा. तर हे असं चिकनची भाजी कशी वाटते? छान वाटते ना? एकच नंबर झालेली आहे मग. हे का हे अगदी मस्तपैकी मी वाढले आता पोरांना त्याच्यामुळं. तर म्हणलं तुम्ही म्हणसाल की दाखवलं नाही, त्याच्यामुळं हे थोडंसं असं हे बघा आहे का. हे अगदी मस्त गरमागरम दुपारचं जेवण जेवायला. मग अशी भाजी झालेली आहे आणि पोरांना वाढायला लागली. तर चला हे बघा अशी ताटं तयार केलेली आहेत. हां, तर हे का हे आहे मस्तपैकी चिकनची भाजी. चिकनचं बनवलं आहे बरं का हे. हां, आणि संगच आपला कांदा पण आहे, संगच रोट्या पण आहे आणि संगच राईस पण आहे. आणि ते ताट पण तसंच तयार केलेलं आहे. आज संडे स्पेशलमध्ये तुम्हाला हे बघा अशी थांबा दाखवते. हा का हा का अशी चिकनची भाजी.
है ना छान. तर अशी चिकनची भाजी बनवली आणि त्याचा रस्सा म्हणसाल तर हो का असा बनलाय रस्सा, है हे रस्सा. तर ही आज आपली चिकनची भाजी, भात, रोट्या आणि कांदा. तर आजची थाळी अशी आहे बघा. या सगळ्यांनी जेवायला. हां, तर चला हो का अशी पोरांना जेवण वाढलेलं आहे नाही का, आणि चाललंय त्यांचं आता मस्तपैकी जेवण करायचं. हां, ह्या का दोघं पण बसल्यात. आज रविवार सुट्टी आहे ना.
या जेवायला सगळेजण.
कसं झाले भाजी ते सांगा.
एकच नंबर झाली, मस्त.
एकच नंबर.
छान झाली.
हम्म.
मस्त.
हां सांग कशी झाली आहे भाजी?
मस्त, एकच नंबर झाली.
एकच नंबर.
छान झाली आहे ना?
या जेवायला सगळेजण.
हां,
या जेवायला सगळेजण.
चाललंय पोरांचं जेवण. आज लई दिवसातून संडे स्पेशलमध्ये चिकनची भाजी बनवलेली आहे. अगदी झणझणीत, झणझणीत पण नाही म्हणता येणार कारण थोडंच तिखट कमी केलेलं आहे. तर चांगली आहे का?
हम्म, चांगली.
तर असं मस्त जेवण चाललेलं आहे.
मस्त.
चला, छान वाटलं पोरांना. आणि तुम्ही पण या जेवायला सगळ्यांनी. हां, तर आजचं जेवण असं आहे. आणि मला पण घ्यायचं आहे बरं का, हे का मी पण घेणार आहे, पण आता जरा व्हिडिओ करत होती, घेते मी पण. तर चला आता घ्या सगळ्यांनी, मला वाटतंय काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये, है ना. बाय करा.
बाय.
बाय, घ्या काळजी सगळेजण.